की गेल्या 90 पासून शिवसेनेचे आकडे तपासा तुम्ही. शिवसेनेला युती असो एकटं असो तुम्ही बघाल तर शिवसेनेला महाराष्ट्रात कधीही 16 ते 20% अलीकडे पलीकडे मतं गेलेली नाहीत. म्हणजे आपण असं 18% हा शिवसेनेचा कोर वोटर आहे. आज जर एकनाथ शिंदेनी 13.5% मतं घेतली आहेत तर तो शिवसेनेचा कोर वोटर आहे. मग 18मधून 13.5 काढले तर उद्धव ठाकरेकडे शिवसेनेचा कोर वोटर किती उरलाय बघा, 4.5 ते 5%. बाकीचा वोटर आहे तो जरा आज मला ते प्रोजेक्ट पास करून तुम्ही आता व्यावसायिक आहात, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तात्पुरते आपल्या खात्यात मित्राचे पैसे आणून घालता आणि बँक बॅलन्स दाखवता, बरोबर आहे ना? उद्धव ठाकरेंना 17-18% मतं मिळाली दिसतात, 10-12% शेजारची उसनवारी आहे. तो परत गेला तर उरतात किती? 4 ते 5% मतं. कुठली सहानुभूती आली? हा डंका पेटला गेला. आणि आता बघा बघा सहानुभूती होती का? अरे सहानुभूती असेल तर मग एकनाथ शिंदेला मतं कुठून मिळाली? 13.5%. आणि एकनाथ शिंदेला इतरांची मतं मिळणं शक्य नव्हतं. तुम्ही शिवसेना भाजप युती असो किंवा युती नसतानाही बघितलं तर जो शिवसेनेचा वोटर आहे तो युतीतही तितकाच दिसतो, युतीशिवाय तितका दिसतो, तो 18%. आणि त्यापैकीच एकनाथला मिळू शकतं. यांना जसं काँग्रेस, NCP किंवा मुस्लिम vote bank, Dalit vote bank ही मतं उद्धवला मिळू शकत होती, ती एकनाथला मिळू शकत नव्हती. आणि एकनाथने जर 13-13.5% मतं घेतली असतील तर उद्धव ठाकरेने आपला जवळजवळ 70% कोर वोटर गमावलेला आहे.